शेळके, माजी सैनिक, 96ला रिटायर झाल्यानंतर शेतीचा व्यवसायात अधिकृत काम करत असतो. त्याचप्रमाणे समाजात बी काम करत असतो. यावर्षी बाजरीच्या पिकाचं अतिशय एक उत्तमरित्या पीक आलेलं आहे. बाजरीचा वाण 342, 345, बलवान, महिंद्रा अशा पद्धतीने व्हरायटी आहेत. काही जुने लोकांच्याकडं पूर्वीची देशीची बाजरी म्हणून बी काही लोक अजून पेरत असतात. बाजरीचा तकरीबन एका पांडाला 80, 85 ते 90 किलो असा उतार सापडतो आहे. म्हणजे एकरी तकरीबन 18-17 क्विंटलपर्यंत आपल्याला उत्पन्न सापडले. पाऊस भगवानच्या कृपेने, आषाढ महिन्यातल्या आई लक्ष्मीच्या कृपेने पाऊस आपल्याला पाहिजेल तेवढाच पडतोय, पाहिजेल तेवढ्याच वेळात पडतोय. म्हणून कुठल्याही प्रकारे आपल्याला फार या लोणंद पंचक्रोशीतील बाजरीचा पिकाला धोका बसला नाही. ही परमेश्वराची कृपा आहे, आई लक्ष्मीची कृपा आहे. त्या पद्धतीनं आता लोक बाजरी मधल्या टप्प्यात, गणपतीच्या टप्प्यात आणि म्हाळाच्या पंधरवड्यात बऱ्यापैकी 70 ते 80% बाजऱ्या काढल्या गेलेल्या आहेत. काही 10-20% बाजऱ्या अजूनही बाकी आहेत. बाजरीच्या पेरण्या 2-3 टप्प्यात झालेल्या आहेत, परंतु 3 टप्प्यातली तिसरी टप्प्यातली बाजरी आता काढायला लोक सुरुवात करत आहेत. पाऊस वगैरे येण्याची शक्यता नवचंडीमध्ये वाटते, नवरात्रामध्ये येणार असं वाटते. त्या पद्धतीने सर्व शेतकरी आपल्या कामाची लगबग करून पुढच्या पिकासाठी ज्वारी पेरण्यासाठी रानं स्वच्छ करत आहेत. अतिशय आनंदीमय वातावरणामध्ये शेतकऱ्यांना बाजरीचं उत्पन्न ह्या वर्षी मिळालेलं आहे. त्यामुळं शेतकरी सुखी समाधानी आहे.
अशा पद्धतीनं बाजरीच्या पिकाचा या वर्षीचा आपला लोणंद खंडाळा तालुका पंचक्रोशीतील आढावा आहे. काही प्रमाणात वादळ मधल्या काळात सुटलं होतं, त्या ठिकाणी काही लोकांच्या बाजऱ्या पडल्या गेलेल्या आहेत, परंतु लोणंदच्या आसपासच्या 80% बाजऱ्या हातात शेतकऱ्यांच्या मिळालेल्या आहेत. पण काही डोंगराळ भागाच्या कडेच्या वाऱ्याचा आणि पावसाचा मेळ बसल्यामुळे त्या ठिकाणी काही शेतकऱ्याचं बरंचसं नुकसानही झालेलं आहे. अशा पद्धतीने परंतु बाजऱ्या ह्या चांगल्या प्रकारे आलेल्या आहेत. खास करून आपल्या भागात 345 बियाणं सर्वात जास्त प्रमाणात पिकवतात लोक किंवा सर्वात जास्त प्रमाणात खरेदी यावर्षी झालेली आहे. अशा पद्धतीने बाजरीच्या पिकाच्या उत्पन्न शेतकऱ्यांनी आम्ही काढलेलं आहे. धन्यवाद.